आज MIDCच्या बाबतीमध्ये सुद्धा बैठक त्या ठिकाणी उदय सामंत साहेबांच्या दालनामध्ये घेतली. दोन MIDCचे विषय होते. आपली 600 एकरहून अधिक जागेची प्रस्तावित MIDC होती, परंतु 135 एकरात जमीन आपण भूसंपादित नारायण राणे साहेब असताना केलेली होती. मध्यंतरी मी साईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी उर्वरित जमीन ताबा घेण्याकरता काही प्रक्रिया करायची जी विषय असतो त्यामध्ये तीव्र विरोध केला की राजाभाऊ, आम्हाला या ठिकाणी आमच्या जमिनी ताब्यात द्यायच्या नाहीत. त्यामुळं तिथला विषय आपण थांबवलेला आहे. 135वरतीच एकरवरतीच ती MIDC राहणार आहे. त्या ठिकाणी पाण्याची जी सोय होती त्याच्या निविदा निघालेल्या आहेत. लवकरात लवकर <clears throat> नगरपालिकेचं पाणी MIDCला पोचणार आहे. त्या अनुषंगानं काम युद्धपातळीवरती चालू झालेलं आहे. त्याचबरोबर सबस्टेशन, दोन सबस्टेशनचं पण काम त्या ठिकाणी जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. थोडी अडचण आहे तांत्रिक, काही तिथले स्थानिक शेतकऱ्यांची आणि त्यांच्या शेतातून काही पोल वगैरे जातात, त्या अडचणीसुद्धा दूर केल्या जातील. अशा रीतीनं MIDCचं सुद्धा त्या ठिकाणी छोटे मोठे उद्योग उभा राहू लागलेले आहेत. आणि आणखीनही जे काही प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत ते शिल्लक प्लॉटच्या बाबतीमध्ये सोमवारीच आपल्या बार्शीतील काही उद्योजकांची मगाच मी बैठक घेतली. त्यांनाही सांगितलेलं आहे की आपण सोलापूरच्या चिंचोली MIDCच्या ऑफिसमध्ये जावा, आपण अर्ज करा, आपल्याला प्लॉट अलॉट होतील आणि आपले प्रोजेक्ट रिपोर्ट त्या ठिकाणी सादर करून आपल्या ताब्यामध्ये प्लॉट घेऊन त्या ठिकाणी नवीन उद्योग त्या ठिकाणी त्यांनी सुरू करावे. उद्योग उभा करत असताना त्यांना जर काही अडचणी असतील तर निश्चितपणानं आम्ही त्या ठिकाणी मदत करू.